आदिवासी विभागाचा निधी हा तिसऱ्यांदा लाडकीसाठी वळवण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेला 335 कोटींचा निधी वळवण्यात आला. याआधी दोनदा निधी हा वळवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा हा निधी वळवण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेला 335 कोटींचा निधी हा वळवण्यात आलेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, याआधी दोनदा निधी हा वळवण्यात आला आणि आता ही तिसरी वेळ आहे लाडकी बहिणीला आदिवासी विभागाचा निधी हा वळवण्यात आलेला आहे. सविस्तर.
नक्की तेजस, आदिवासी विभागाच्या योजना पुन्हा निधीला आपण बघितलं पुन्हा एकदा डल्ला मारण्यात आलेला आहे. आदिवासी विभागाचा निधी आज तिसऱ्यांदा आपण बघितलं वळवण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तिसऱ्यांदा निधी आदिवासी विभागातून आज देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण 335 कोटीचा निधी हा लाडकी बहीण योजनेला देण्यात आलेला आहे. आणि याआधी आपण बघितलं दोनदा आपण बघितलं निधी हा आदिवासी विभागाचा लाडकी बहीण योजनेसाठी हा वळवण्यात आलेला होता, कारण की आपण बघितलं लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरती भार पडत आहे आणि सरकारला या योजनेसाठी देण्यासाठी पैसे कुठेतरी नाही आहे. त्यामुळे आपण बघितलं तिसऱ्यांदा या ठिकाणी आदिवासी विभागाचा निधी हा वळवण्यात आलेल्याची माहिती इथेही समोर येत आहे. तेजस,
अगदी मनोज, पण तिसऱ्यांदा तिसरी वेळ आहे. या सगळ्यावरून आता विरोधक अर्थातच प्रश्न विचारतील, मात्र सरकारनं या सगळ्या याच्यावर काय स्पष्टीकरण दिलेलं आहे का?
नक्कीच तेजस, ज्यापासून ही लाडकी बहीण योजना ही सरकारकडनं महायुतीकडनं आखण्यात आलेली आहे त्यानंतर आपण विरोधक हे आक्रमक झालेले आहेत, कारण की सरकारच्या तिजोरीवरती या ठिकाणी भार पडत आहे आणि सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे देखील नाहीत असे विरोधक म्हणतात आणि त्यामुळे मोठमोठे जे दुसरे योजना होत्या त्या देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेसाठी आता या वरती विरोधक आता आक्रमक झालेले आहेत आणि ते सातत्याने टीका देखील करत आहेत. आणि आपण अधिवेशनामध्ये देखील विरोधकांनी यावरती मुद्दा हा उचललेला होता, त्यावरती वारंवार घोषणा देखील करण्यात आलेल्या होत्या आणि या ठिकाणी आपण आता हा तिसऱ्यांदा निधी हा आदिवासी विभागातून हा वळवण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी, कारण की लाडकी बहीण योजनेला दरमहा 1500 रुपयाचा हप्ता हा देण्यात येतो आणि त्या ठिकाणी आपण 1500 रुपये देखील म्हणजे मोठी योजना आहे आणि या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी देण्यासाठी सरकारकडून कुठेतरी तिजोरीमध्ये पैसा नाही आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विभागातून हा पुन्हा एकदा निधी हा वळवण्यात आलेला आहे.
अगदी
तिसऱ्यांदा हा निधी यंदा हा वळवण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.